मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या 10,000 इंग्लिश शब्द या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण दररोज 25 नवीन इंग्लिश शब्द तुमच्यासाठी घेऊन येतोय. बघा मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी फक्त मी मराठी शब्द विचारतोय, तुम्ही त्याच्यासाठी इंग्लिश शब्द काय आहे सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुमचा चांगल्या प्रकारे शब्दसाठा तयार होईल. बघा मित्रांनो, आजचा 31वा पार्ट आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. पहिला शब्द तुमच्यासमोर आहे शर्ट म्हणजे कमीज किंवा सदरा. शर्ट म्हणजेच काय? कमीज किंवा सदरा. पुढे आहे बघा स्लो म्हणजे हळू. स्लो म्हणजेच काय? हळू. पुढे आहे स्टे म्हणजे राहणे किंवा थांबणे. बघा, स्टे म्हणजेच काय? राहणे किंवा थांबणे. पुढे आहे स्विम म्हणजे पोहणे. स्विम म्हणजे काय? पोहणे. शू म्हणजे बूट किंवा जोडा. बघा, शू म्हणजेच काय? बूट किंवा जोडा. पुढे आहे स्मॉल म्हणजे लहान किंवा छोटा. बघा, स्मॉल म्हणजेच काय? लहान किंवा छोटा. पुढे आहे स्टील म्हणजे चोरणे. स्टील म्हणजेच काय? चोरणे. पुढे आहे सिस्टम म्हणजे प्रणाली किंवा पद्धत. बघा, सिस्टम म्हणजेच काय? प्रणाली किंवा पद्धत. पुढे आहे शूट म्हणजे गोळी मारणे. शूट म्हणजेच काय? गोळी मारणे. पुढे आहे स्मेल म्हणजे वास किंवा वास घेणे. बघा, स्मेल म्हणजेच काय? वास किंवा वास घेणे. पुढे आहे स्टेप म्हणजे पाऊल किंवा पायरी. बघा, स्टेप म्हणजेच काय? पाऊल किंवा पायरी. पुढे आहे टेबल म्हणजे टेबल किंवा तक्ता. बघा, टेबल म्हणजेच काय? टेबल किंवा तक्ता. पुढे आहे शॉप म्हणजे दुकान किंवा खरेदी करणे. बघा, शॉप म्हणजेच काय? दुकान किंवा खरेदी करणे. पुढे आहे स्माईल म्हणजे हसणे किंवा स्मित हास्य. बघा, स्माईल म्हणजेच काय? हसणे किंवा स्मित हास्य. पुढे आहे स्टिक म्हणजे काठी किंवा चिटकवणे. बघा, स्टिक म्हणजे काय? काठी किंवा चिटकवणे. पुढे आहे बघा टेल म्हणजे शेपटी. टेल म्हणजेच काय? शेपटी. शॉर्ट म्हणजे लहान किंवा उंचीने बुटका. बघा, शॉर्ट म्हणजेच काय? लहान किंवा उंचीने बुटका. पुढे आहे स्मोक म्हणजे धूर किंवा धूम्रपान करणे. बघा, स्मोक म्हणजेच काय? धूर किंवा धूम्रपान करणे. पुढे आहे बघा स्टील म्हणजे अजूनही, स्थिर, शांत. बघा, स्टील म्हणजे काय? अजूनही किंवा स्थिर किंवा शांत, तिन्ही अर्थ लक्षात ठेवा. पुढे आहे टेक म्हणजे घेणे किंवा नेणे. बघा, टेक म्हणजेच काय? घेणे किंवा नेणे. पुढे आहे शूड म्हणजे पाहिजे. बघा, एक मॉडल वर्ब आहे आणि कशा प्रकारे वापर करणार तुम्ही? जर एखाद्याला सल्ला देत असेल त्यावेळेस याचा वापर करणार. शुड म्हणजे पाहिजे, तू शाळेत जायला पाहिजे, तू काम करायला पाहिजे, अशा प्रकारे. पुढे आहे स्नो म्हणजे बर्फ किंवा बर्फ पडणे. स्नो म्हणजेच काय? बर्फ किंवा बर्फ पडणे. पुढचा शब्द आहे बघा स्टोन म्हणजे दगड किंवा खडा. स्टोन म्हणजेच काय? दगड किंवा खडा. पुढे आहे टॉक म्हणजे बोलणे किंवा संभाषण. टॉक म्हणजेच काय? बोलणे किंवा संभाषण. पुढे आहे शोल्डर म्हणजे खांदा. शोल्डर म्हणजेच काय? खांदा. बघा मित्रांनो, मी या ठिकाणी फक्त मराठी शब्द वाचतोय, तुम्ही त्याच्यासाठी इंग्लिश शब्द काय होता आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कमीज किंवा सदरा, हळू, राहणे किंवा थांबणे, पोहणे, बूट किंवा जोडा, लहान किंवा छोटा, चोरणे, प्रणाली किंवा पद्धत, गोळी मारणे किंवा उगवणे, वास किंवा वास घेणे, पाऊल किंवा पायरी, टेबल किंवा तख्ता, दुकान किंवा खरेदी करणे, हसणे किंवा स्मित हास्य, काठी किंवा चिटकवणे, शेपटी, लहान किंवा उंचीने बुटका, दूर किंवा धूम्रपान करणे, अजून स्थिर किंवा शांत, घेणे किंवा नेणे, पाहिजे, बर्फ किंवा बर्फ पडणे, दगड किंवा खडा, बोलणे किंवा संभाषण आणि खांदा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सरावसुद्धा करून घेतला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.